प्रकरणाच्या मुळाशी येताना, गुडिकंती नरसिमहुलू विरुद्ध स्टेट (गुडिकंती नरसिंहमुलू विरुद्ध स्टेट, कंसात 1978 1 SCC 115) या प्रकरणामध्ये न्यायमूर्ती कृष्णा अय्यर यांनी असे निरीक्षण नोंदविले की, कंसात जामिनाचा मुद्दा हा स्वातंत्र्य, न्याय, सार्वजनिक सुरक्षितता आणि सार्वजनिक तिजोरीवरील भाराचा आहे, या सर्वांचा असा आग्रह आहे की, जामिनाचा मुद्दा हा विकसित न्यायशास्त्र हा सामाजिकदृष्ट्या संवेदनशील न्यायिक प्रक्रियेचा अविभाज्य आहे. शेवटी आरोपी किंवा दोषीचे वैयक्तिक स्वातंत्र्य मूलभूत आहे. केवळ कायद्याद्वारे स्थापित केलेल्या प्रक्रियेच्या संदर्भात कायदेशीर ग्रहण सहन करावे लागेल, हे कलम 21चे शेवटचे चार शब्द हे त्या मानवी हक्काचे जीवन आहे. पॅरा. गुरुचरण सिंग विरुद्ध स्टेट कंसात UT of Delhi कंस बंद कंसात गुरुचरण सिंग विरुद्ध स्टेट कंसात UT of Delhi कंस बंद, 1978 1 SCC 118/1978 SCC 41 कंस बंद मध्ये न्यायमूर्ती गोस्वामी यांनी असे निरीक्षण नोंदविले आणि जे न्यायालयाच्या वतीने बोलले की कंसात SCC P 129, para number 29 कंस बंद पॅरा. जामीन देण्याच्या बाबतीत कठोर साचा असू शकत नाही. जामीन मंजूर करणे किंवा रद्द करण्याच्या न्यायालयीन स्वेच्छा निर्णयाचा वापर प्रत्येक प्रकरणातील आणि परिस्थितीवर अवलंबून असतो. पॅरा. अमेरिकन न्यायशास्त्रात कंसात दुसरा, वॉल 8, P 806, para 39 कंस बंद मध्ये असे म्हटले आहे की प्रत्येक विशिष्ट प्रकरणातील तथ्ये आणि परिस्थितीनुसार जेथे जामीन मंजूर करणे न्यायालयाच्या स्वेच्छा निर्णयानुसार असते, तेथे मंजुरी किंवा नकार मोठ्या प्रमाणात नियंत्रित केला जातो. आरोपीला ताब्यात घेण्याचा किंवा तुरुंगात ठेवण्याचा उद्देश म्हणजे त्याची हजेरी सुरक्षित करणे आणि न्यायालयाच्या अधिकारक्षेत्रात सादर करणे आणि न्यायालयाच्या निकालाची खात्री करणे. प्राथमिक चौकशी ही आहे की, मान्यता किंवा बंधपत्राचा तो परिणाम होईल का? पॅरा अशा प्रकारे हे स्पष्ट आहे की, जामीन मंजूर करायचा की नाही हा प्रश्न त्याच्या उत्तरासाठी विविध परिस्थितीवर अवलंबून असतो, ज्याचा एकत्रित परिणाम न्यायालयीन निकालात येणे आवश्यक आहे. कोणतीही एकच परिस्थिती सार्वत्रिक वैधता मानली जाऊ शकत नाही किंवा जामीन मंजूर करणे किंवा नकार देण्यासाठी आवश्यकरित्या समर्थनीय आहे असे मानले जाऊ शकत नाही. पॅरा संविधानाच्या मूलभूत हक्कांच्या प्रकरणाशी संबंधित अनुच्छेद 21 हा कराराचा तारू आहे. हे भारतातील नागरिकांच्या आणि इतर व्यक्तींच्या जीवनाच्या आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या अधिकारांपेक्षा कमी पवित्रतेशी संबंधित नाही. मूलभूत हक्क प्रकरणातील कंसात कलम 20 सह कंस बंद हा एकमेव लेख आहे, जो आणीबाणीच्या परिस्थितीतही निलंबित केला जाऊ शकत नाही. राज्यघटनेचे अनुच्छेद 359(1) सध्या, अनुच्छेद 21 हे मनेका गांधी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया कंसात मनेका गांधी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, कंसात 1978 1 SCC 248 कंस बंद नंतरच्या मोठ्या प्रमाणातील मूलभूत आणि प्रक्रियात्मक अधिकारांचे भांडार आहे. पॅरा या न्यायालयाने संजय चंद्रा विरुद्ध CBI कंसात 2012 1 SCC 40, या प्रकरणामध्ये असे निरीक्षण नोंदविले की पॅरा जामीन अर्जामध्ये, साधारणपणे सुरुवातीच्या काळापासून असे नमूद केले गेले आहे की, जामिनाचा उद्देश आरोपी व्यक्तीला त्याच्या खटल्याच्या वेळी रास्त रकमेच्या जामिनाद्वारे हजर करणे हा आहे. जामिनाचा उद्देश दंडात्मक किंवा प्रतिबंधात्मक नाही. जेव्हा आरोपीस बोलावले जाईल त्यावेळेस तो त्याच्या न्याय चौकशीस सामोरे जाईल याची खात्री करणे जोपर्यंत आवश्यक नाही तोपर्यंत स्वातंत्र्यापासून वंचित राहणे ही शिक्षा मानली जाणे आवश्यक आहे. फुलस्टॉप. न्यायालय या तत्वाचा जास्त आदर करतात की, दोषी ठरल्यानंतर शिक्षा सुरू होते आणि जोपर्यंत योग्यरित्या न्याय चौकशी होत नाही आणि सदर व्यक्ती योग्यरित्या दोषी आढळून येत नाही तोपर्यंत प्रत्येक व्यक्ती निर्दोष आहे असे मानले जाते. पॅरा. सुरुवातीच्या काळापासून, ह्या बाबींचे कौतुक केले जात होते की, खटला पूर्ण होईपर्यंत संस्थानबद्ध करून ठेवणे हे मोठ्या अडचणीचे कारण असू शकते. फुलस्टॉप. वेळोवेळी गरज अशी मागणी करते की, काही दोषी व्यक्तींना खटल्याच्या वेळी उपस्थिती सुनिश्चित करण्यासाठी खटल्यापर्यंत कोठडीत ठेवले जावे, परंतु अशा प्रकरणांमध्ये आवश्यकता ही परिणामकारक चाचणी आहे. फुलस्टॉप. या देशात राज्यघटनेतील वैयक्तिक स्वातंत्र्याच्या संकल्पनेच्या अगदी विरुद्ध आहे की, कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही प्रकरणात शिक्षा झाली ज्यावर त्याला दोषी ठरवले गेले नाही किंवा कोणत्याही परिस्थितीत, केवळ स्वातंत्र्य सोडले तर तो साक्षीदारांना विलोभन देईल या विश्वासाने त्याला त्याच्या स्वातंत्र्यापासून वंचित ठेवले जावे, केवळ सर्वात विलक्षण परिस्थितीत. स्टॉप.